हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सगळ्यात अगोदर मी सॉरी म्हणते. तर सॉरी कशासाठी? तर जे माझ्या चॅनलवरती जो जुन्या चॅनलवर प्रॉब्लेम आलेला आहे त्याच्यासाठी मी सॉरी म्हणते. कारण हे रिव्ह्यू कंटेंट किंवा हे स्ट्राईक हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. त्यामुळं मी एक दोन बाहेरचे व्हिडिओ टाकले, त्यामुळं माझ्या चॅनलवरती व्ह्यू आलेला आहे. तर मला माहीतच नव्हतं की हे असे व्हिडिओ टाकल्यानंतर व्ह्यू येतो किंवा काय होतं, हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. हे स्ट्राईक येतं हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. आणि जे व्हिडिओ आहेत ना ते माझ्याच शब्दातले व्हिडिओ आहेत, रेसिपीचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती. परत मी कुठं बाहेर फिरायला गेले ते व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, किंवा शॉर्ट व्हिडिओ आहेत, माझा चेहरा दाखवलेले व्हिडिओ आहेत. असं काही नाही की सगळेच व्हिडिओ बाहेरचे आहेत, असं काहीसुद्धा नाही. त्यामुळं गैरसमज करून घेऊ नका. माझे जे व्हिडिओ आहेत ना ते माझेच व्हिडिओ आहेत. मी काय असं ज्या बाहेरचे सगळेच व्हिडिओ टाकलेले नाहीत. त्यामुळं माझं चॅनल व्यवस्थितच आहे असं मला वाटतं. तर प्लीज यूट्यूबने म्हणजे मला माफ करावं एवढंच माझं म्हणणं आहे. तर माझे व्हिडिओ आता सध्या चेक करायचं चालू आहे, बघू आता काय होतं आहे. तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा. जसा इथून मागं जसा मला सपोर्ट केला तसंच इथून पुढंसुद्धा मला सपोर्ट करा. माझं काही चुकलं असलं तर मला माफ करा. एवढं म्हणजे एवढं मोठं चॅनल आहे माझं, तर मला वाटतं की माझ्या चॅनलला काही होऊ नये असं वाटतं. कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या चॅनलला काही होऊ नये, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. कारण कसं असतं, शून्यातून आपण विश्वनिर्माण करायचा प्रयत्न करत असतो आणि तेच मी केलेलं आहे. म्हणजे सगळेच जणं करतात तेच मी केलेलं आहे. पण जीवापाड प्रेम करते मी माझ्या चॅनलला. कारण खरं सांगते का, ज्या दिवशी मला <clears throat> समजलं की असं असं चॅनल म्हणजे जे जिथं काहीच अगदी व्यवस्थित चॅनल होतं तिथं एकदमच चॅनलच बदललं माझं. म्हणजे एकदम तिथं लाल कलर आला म्हणल्यावर मला रात्रभर झोप नाही. कारण कसं आहे, वायटी स्टुडिओला कसं आहे, 12 नंतर सगळं बदलतं किंवा आपले डॉलर भरतात किंवा आपलं वॉच बरंच काय काय ते 12 नंतर दाखवतं रात्री. तर जे मी रात्री 12 नंतर जे चॅनल ओपन केलं तर बघितलं तर हे लाल, म्हणलं असं काय झालं म्हणलं माझ्या चॅनलला. मला थोडंफार म्हणजे समजलं की काहीतरी झालं आहे म्हणून, पण सगळं मला समजलं नव्हतं. तर प्लीज माझ्या चॅनलला असं काही होऊ नये, देवाकडे ही प्रार्थना करते मी. <clears throat> कारण माझं काही एवढं काही चुकलेलं नाही. तर ज्यांनी केलेलं स्ट्राईक मारलेलं आहे त्यांनी प्लीज स्ट्राईक तेवढी मागं घ्यावी.
रियूज कंटेंट जो आलेला आहे तो प्लीज मागं घ्यावा असं मला वाटतं. मला माफ करावं त्यांनी. मी परत असं कधीच करणार नाही. मी परत कधी असे बाहेरचे व्हिडिओ टाकणार नाही. तर माझं चुकून झालेलं आहे माझ्याकडून, कारण मला माहीत नव्हतं की असं काय होत असतं दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकल्यानंतर. तर प्लीज मला माफ करा, एवढंच मी बोलणार. बाकी मला जास्त ते म्हणजे बाकी मला जास्त ते यूट्यूबचं जास्त माहीत पण नाही. मी फक्त माझ्या बोलण्यातून व्हिडिओ बनवते आणि आहे तसेच व्हिडिओ टाकते. मला ते साधं <clears throat> cut cut करून म्हणजे जे तुम्ही म्हणता की काय तुम्ही म्हणता, तुम्हाला आता शब्दसुद्धा आठवत नाही की YT studio या यूट्यूब जे आपण VNमध्ये जाऊन जे आपण कट करतो ना व्हिडिओ, ते सुद्धा मी करत नाही. आहे तसे मी व्हिडिओ टाकत असते. तर प्लीज मला सपोर्ट करा. माझं चुकलं असलं तर मला माफ करा. हे रिव्ह्यू कंटेंट स्ट्राईक हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं, त्यामुळं मी एक दोन ते बाहेरचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामुळं मला माफ करा. एवढंच बोलणार आहे मी.